शिवाजी महाराजांचे गडकिल्ले फक्त सहलीचं ठिकाण नाही, ती शिवप्रेमींसाठी शक्तिपीठं आहेत, सन्मानपीठं आहेत. तिथे जाऊन आपण शिवछत्रपतींसमोर नतमस्तक होणं गरजेचं आहे, असं ज्येष्ठ इतिहास अभ्यासक, ऐतिहासिक नाणी संग्राहक श्री प्रशांत ठोसर यांनी म्हटलं आहे. असामान्य मातेच्या पोटी जन्मलेला असामान्य पुत्र असं ज्याचं शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी वर्णन केलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांना फक्त भटकंती म्हणून भेट न देता त्यावरील शेकडो वर्षानंतर आजही कणखर उपस्थितल्या वास्तूंच्या उभारणीच्या वास्तुशास्त्र अभ्यासा असं आग्रही प्रतिपादन प्रशांत ठोसर यांनी शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला शिवसेना मित्रमंडळाच्या व्यासपीठावरून बोलताना केलं. शिवसेवा मित्रमंडळ ठाणे पूर्व या संस्थेच्या वतीने यंदा 58वा शिवजयंती उत्सव अतिशय उत्साहाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने ते बोलत होते.
म्हणजे स्पष्ट उल्लेख आपल्याला मिळतोय की कोंझर हा कोंझरचा पायथा आहे, कारण कोंझरला तिथे माल सावंतांची चौकी होती. तिथून तुम्हाला जर का योग्य कागदपत्र, योग्य जर का कारण असेल तर तुम्हाला रायगडावरती प्रवेश दिला जायचा. आजच्यासारखं कोणी उठते आणि रायगडला जाते, तिथे काही करतंय असं नसायचं. एक लक्षात घेणं गरजेचं आहे, रायगड ही स्वराज्याची छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली राजधानी आहे. आजही जर का आपण विचार केला तर दिल्लीला माननीय पंतप्रधानांचं निवासस्थान जे आहे, माननीय राष्ट्रपतींचं जे निवासस्थान आहे, किंवा आपल्या इकडे आपण बघतो मुंबईमध्ये मुख्यमंत्री असतील किंवा राज्यपाल असतील किंवा अशा कोणी महनीय व्यक्ती असतील तर त्यांच्या निवासस्थानी किंवा त्यांच्या इथे जिथे त्यांचं वसतिस्थान आहे तिथे सहसा असा कोणालाही प्रवेश दिला जात नाही, कारण ते संरक्षित असतं. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड हा अत्यंत संरक्षित असा गडदुर्ग होता. तर टॉमस निकल्स तो जिथे राहिला होता त्या रायगडवाडीमध्ये, कारण रायगडवाडी अशी ती जागा आहे, आजही आहे ती छोटेखानी आहे, म्हणजे जेमतेम एक अर्धा किलोमीटरचा तो परिसर किंवा ती त्याची लांबी आहे.
व्याख्यानाला सर्व शिवप्रेमी नागरिकांचा प्रतिसाद मिळाला. ज्येष्ठ संपादक, पत्रकार, विचारवंत खासदार Shri Kumar Ketkar, Order of Australia पुरस्काराने सन्मानित डॉक्टर विजय जोशी, इतिहासकालीन शस्त्र प्रशिक्षक आणि छावा चित्रपटातील कलाकारांना शिवकालीन आणि ऐतिहासिक शस्त्र चालवण्याचं प्रशिक्षण देणारे श्री प्रणय शेलार, श्री भरत चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी श्री गिरीश राजे यांनी कार्यक्रमाचं संयोजन केलं. ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.